Belapur विधानसभा निवडणुकीसाठी मतदारांचे मत वोटिंग मशीनमध्ये जमा झाले आहे. पन्नास टक्क्यांहून अधिक मतदान करून मतदारांनी सर्वच प्रमुख राजकीय पक्ष आणि मातब्बर अपक्ष उमेदवारांना आश्चर्यचकित केले आहे. बेलापूर विधानसभेत भारतीय जनता पार्टीच्या मंदाताई म्हात्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे संदीप गणेश नाईक यांच्यात थेट लढत होईल असे पाच नोव्हेंबरपर्यंत वातावरण होते. परंतु नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार गजानन काळे, शिवसेना बंडखोर अपक्ष उमेदवार विजय नाहटा आणि उच्चशिक्षित अपक्ष उमेदवार डॉक्टर मंगेश आमले अशा तिघांनीही टप्प्याटप्प्याने प्रचारात घेतलेली आघाडी आणि विशेष अद्वितीय पद्धतीने मतदारांपर्यंत स्वतःला पोहोचवण्यासाठी केलेला प्रचार यामुळे आधी दुरंगी दिसणारी बेलापूर विधानसभेतील लढत पंचरंगी कधी झाली हे शहरातील चाणक्यांनाही माहीत पडले नाही. तसेच विधानसभेत कधी न भूतो झालेले बावन्न टक्क्यांवरील मतदान प्रस्थापित उमेदवारांसाठी अप्रत्यक्ष का होईना धोक्याची घंटा आहे. तर राजकीयदृष्ट्या विस्थापित उमेदवार मतदारसंघासाठीचे स्वतःचे विजन लोकांना कन्व्हिन्स करण्यात यशस्वी झाल्याने नशिबी राजयोग असल्यास विस्थापित उमेदवाराचीही लॉटरी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सध्या तरी सर्व उमेदवार आणि त्यांचे समर्थक आनंदित असून नोव्हेंबर तेवीस रोजीच्या दुपारी एक वाजेपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल आणि बेलापूर विधानसभेतील जनतेचा आमदार होणे कोणाच्या नशिबी येईल हे नक्की होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, belapurvidhansabha, Navi Mumbai.